श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ बघत आहात तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. यंदा श्रावणामध्ये आलेली आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी. ती बारा ऑगस्टला आहे. जेव्हा संकष्टी चतुर्थी ही मंगळवारी येते तेव्हा त्याला म्हणतात अंगारकी संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाचा उपवास केल्याने किंवा गणपतीची पूजा केल्याने आपले संकट निवारले जातात. आर्थिक आयुष्यातली अडथळे, आजार दूर होतात. त्याचबरोबर ग्रहशांतीसुद्धा होत असते. जसे मंगळ दोष असेल, आपल्यावर आलेलं संकट हे अंगारकीचे व्रत केल्याने त्या संकटांचे निवारण होते. घरात ऐक्य निर्माण होतो, आनंद निर्माण होते, मंगल कार्य साध्य होतात आणि त्याचबरोबर आध्यात्मिक प्रगतीसुद्धा होते. मन स्थिर होतं. इतकंच कशाला, मोक्षप्राप्तीसुद्धा होते असा धार्मिक ग्रंथांमध्ये उल्लेख केलेला आहे. मग मित्रांनो, आपल्या आयुष्यातील अडथळे, विघ्न दूर करण्यासाठी यंदा अंगारकी संकष्टी चतुर्थी ही श्रावणात आलेली आहे. त्यामुळे त्याचं महत्त्व अधिक वाढलेलं आहे. कारण श्रावण हा देवाधिदेव महादेव यांचा पूजेचा महिना आहे. त्यामुळे देवाधिदेव महादेव आणि गणपती बाप्पा यांचे पूजन एकत्र केले जाईल असा दुर्मिळ हा दिवस आलेला आहे. या चतुर्थीची सुरुवात होणार आहे सकाळी बारा ऑगस्टला सकाळी आठ वाजून चाळीस मिनिटांनी. चतुर्थीच्या दिवशी चंद्रदर्शन करूनच उपास सोडलेला जातो. बारा ऑगस्टला रात्री चंद्रोदयची वेळ असेल नऊ वाजून सतरा मिनिटांनी. अंगारक नावाचे एक ऋषी होते. ते गणपती बाप्पाचे निस्सीम भक्त होते. त्यांनी अनेक वर्ष गणपती बाप्पांची तपस्या केली आणि त्या तपस्यावरून गणपती बाप्पा त्यांच्यावर प्रसन्न झाले आणि त्यांना विचारलं की तुम्हाला काय हवंय? अंगारक ऋषींनी सांगितलं की माझं नाव आणि तुमचं व्रत लोकांच्या कायम स्मरणात राहावं.
मग तेव्हा गणपती बाप्पांनी त्यांना वर दिला की जेव्हा मंगळवारी संकष्टी चतुर्थी येईल तेव्हा अंगारकी चतुर्थी म्हणून ओळखले जाईल. या दिवशी या दिवशी व्रत करले जाणार त्यांना माझी कृपा प्राप्त होईल असे पुराणात कथा सांगितली आहे. आता तुम्ही इतर कुठल्याही संकष्ट चतुर्थीचे व्रत करत नसाल तरी अंगारकी चतुर्थीला उपवास नक्की करा आणि गणपती बाप्पांची उपासना करा. असंही मानलं जातं की अंगारकी चतुर्थीचे व्रत केल्याने सगळे पाप दुःख दूर होतात. दर महिन्याला जी चतुर्थी येते त्याचे व्रत तुम्हाला सुरू करायचे असेल तर तुम्ही अंगारकी चतुर्थीपासून सुरू करू शकतात. ज्यांना ज्यांना चतुर्थीचा व्रत करायचा आहे त्यांनी या बारा तारखेपासून सुरू करायला काहीच हरकत नाही, कारण बारा तारखेला अंगारिकी चतुर्थी आहे. अंगारिका चतुर्थी दिवशी तुम्ही घरच्या घरीसुद्धा गणपतीची बाप्पांची पूजा करू शकता. सकाळी स्वच्छ स्नान करून गणपती बाप्पांची फोटो असेल तर त्यांना स्वच्छ पुसावे किंवा प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती नक्कीच असते. गणपती बाप्पांना छान असा अभिषेक घालावा. अभिषेक करताना तुम्ही गणपती बाप्पांच्या मंत्राचा जप करू शकता. तो कोणता? ओम गण गणपते नमः. किंवा तुम्ही हा सुद्धा मंत्र म्हणू शकतात, तो मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. तुम्हाला जो आवडेल तो मंत्र म्हणा आणि गणपती बाप्पांना अभिषेक केला करा. अभिषेक करून छान गणपती बाप्पांना लाल फुले, दुर्वा हे अर्पण करावे. मग गणपती बाप्पांची आरती करावी आणि संध्याकाळी चंद्रोदयाला उपवास सोडावा. उपवास सोडण्याच्या आधी चंद्रदेवाचे दर्शन नक्की घ्यावे. चंद्रदेवांना आधी नमस्कार करावा, मग उपवास सोडावा. दिवसभर तुम्ही गणपती बाप्पांच्या मंत्राचा जप करू शकता. जे तुम्हाला माहीत असेल त्या मंत्राचा तुम्ही दिवसभर जप करावा. तुमच्या मनामध्ये काही इच्छा असेल आणि ती पूर्ण व्हावी असं वाटत असेल तर या अंगारकी चतुर्थीला तुम्ही गणपती अथर्व शीर्षचं पठण नक्की करावे. तुम्ही एक वेळा जरी केलं तरी चालेल.
अकरा नाही तर एकवीस वेळा जरी केलं तरी अतिशय उत्तम. तुम्हाला जसं जमेल तसं गणपती अथर्वशीर्षचं एकदा नक्की पठण करावे. या दिवशी कोणाचाही राग द्वेष करू नये. चांगले सत्कर्म करावे. या दिवशी घरामध्ये आनंदी असे वातावरण ठेवावे. या व्रताचे खूप असे फायदे आहेत, पण हे व्रत भक्तिभावाने केले पाहिजे. असं नाही की तुम्ही व्रत केले तेव्हाच तुम्हाला फळ मिळेल, असं अजिबात नाही. मन शुद्ध असेल तर परमेश्वर आपल्याला प्रसन्न होतो होतातच. त्यामुळे आपले विचार नेहमी पॉझिटिव्हच ठेवा आणि सर्वांनी अंगारकीचे व्रत नक्की करा. तुमच्याने उपवास करणं शक्य नसेल तर फक्त देवाचे नामस्मरण करा, भक्तिभावाने देवाला हाक मारा आणि देवाच्या चरणी भक्तिभावाने तल्लीन व्हा. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया अशा परत नवीन व्हिडिओसोबत.